मित्रांनो पाहू शकता या गोरी आहेत, या गोऱ्या सौदा चालू आहे.
ए गोरी
याच्यामध्ये
पाहू शकता मित्रांनो वसमतचा बैल बाजाराचा गोऱ्याचा लाईव्ह सौदा आपण पाहू शकता मित्रांनो आपल्या चॅनलवर.
ए गजू इकडे के पांढऱ्या
इकडे बरोबर घ्या शूटिंग त्याच्यावर.
मित्रांनो पाहू शकता या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
मी काहाला म्हणलो असेल मी नऊ पंच्याण्णव हजार भाव सांगले, मी का म्हणलो असेल?
बघा बाबा, आता आम्ही दुकानदाराला म्हणलं
हे माणसाचं काही असो पण माणूस पुढचा शहाणा आहे म्हणून म्हणलेला आहे.
ए गजू,
आता आम्ही का त्याच्या म्हणण्याच्या मोरी गेलो मांडरायला
ऐका, मी तर विचारलं नाही.
काका मी म्हणत नाही, म्हणण्याचा विषयच नाही.
नाही हो तुम्हाला.
तुम्ही गोरी नेल्या गोरी पाहिल्या मग गोरी म्हणतात.
अहो, काय झालं होय?
काहीच नाही आता सगळं काय राहिलं. आम्ही पंच्याहत्तरला म्हणलो, पुन्हा दोन वाढले. ते म्हणले काहीच बोलू नका, बट्टलला घ्या. मला म्हणलं चला जाऊ द्या आता याच्यात म्हणून.
आता पहा सोयो पहा आता.
या द्या, ऐका.
आता काय राहिलं
तुम्हाला मी दहा हजार हे काय सोडून दिला
झाला बाधिक म्हणाले आता, झाला बाधिक म्हणाले.
नाही नाही
बोला आता
या.
नाही नाही काहीच नाही आता, काहीच बोकायचं नाही, काय नाही आता.
काहीच नाही आता, काही म्हणू नका, देऊ नका, जाऊ द्या.
नाही नाही पैसे
संतोष म्हणा द्या.
काका मला ह्या दहा रुपये देऊ नका गोरी घ्यावी ना माहिती.
नाही हो.
मित्रांनो पाहू शकता या गोरी आहेत, या गोऱ्या सौदा चालू आहे.
ए गोरी
ए दाखवू
पाहू शकता मित्रांनो वसमतचा बैल बाजाराचा गोऱ्याचा लाईव्ह सौदा आपण पाहू शकता मित्रांनो आपल्या चॅनलवर.
ए गजू इकडे के पांढऱ्या
इकडे बरोबर घ्या शूटिंग त्याच्यावर. घे शूटिंग घे.
हर हर महादेव करा जा.
केवढे
काय?
काय सांगितले, केवढे सुटले?
आता गजूला कसे घेऊन येते
पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी हजारला मित्रांनो सुटलेले आहेत, पाहू शकता.
ना? गजू घ्या ना माझा, गजू घ्या ना म्हणता, गजूला घेऊनच नाहीत ना. बयान आमचा
पंच्याऐंशी हजारला सुटले आहेत मित्रांनो गोरी, पाहू शकता तुम्ही समोर वसमतच्या बैल बाजारामध्ये. मित्रांनो पाहू शकता या गो- या गोऱ्याची किंमत मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये झालेली आहे. कोण्या शेतकऱ्यांनी घेतली मित्रांनो, शेतकऱ्याचं नाव पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
हा माझा फक्त एवढंच आहे, मी तिकडे येणार नाही.
गुरुवारी तर येसाल ना?
हा गुरुवारी. हा गुरुवार परभणीला मला मी परभणीला येणार नाही.
काय करता आता?
गुरुवार गुरुवारी या ना,
हो
गुरुवारी येतात.
गुरुवारी या.
येऊन बा. हा
चला,
का नाव काय तुमचं?
माझं नाव गौतम आहे, रेवलगाव.
गाव कोणतं आहे? रेवगावून आले का?
हो, ती पंच्याण्णवला, पंच्याऐंशी.
अं, केवढ्या घेतली तुम्ही जोडी पहिले? पंच्याऐंशी हजार घेतलेली आहे मित्रांनो, पाहू शकता समोर रेवगावचे आहेत मित्रांनो शेतकरी. ही ही जोडी आहे ना,
ती पराडी तिकडे नेऊन बांधली.
तिकडे बांधली का? तर तुम्हाला सांगतो मित्रांनो ती कोणती जोडी घेतलेली आहे. पंच्याऐंशी हजार रुपयाला घेतलेली आहे मित्रांनो, रेवगावचे शेतकरी आहेत. ठीक आहे,
आता घ्या आपण बोलू.
बोलता तर बो- बोला.
ही दिली ही जोडी. हा ही जोडी दिली आहे.
एकदा काय करा माहिती आहे का? बोल.
ही जोडी दिली.
हा.
गोपीनाथ गंगारामजी कोरडे, राहणार लहानकर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. पंच्याऐंशी हजार रुपयाला जोडी दिली आहे, चार चार दात.
चार चार दाताची मित्रांनो जोडी पाहू शकता तुम्ही. वसमतच्या बैल बाजारामध्ये मित्रांनो जोडी सुटलेली आहे पंच्याऐंशी हजार रुपयाला, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर असेच तुम्हाला वसमतच्या बैल बाजाराचे सौद्याचे, लाईव्ह सौद्याचे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत झालेली आहे बैलाची.